ऐका हो ऐका.
करूया गजर गजर गुरु नामाचा, करूया गजर गजर गुरु नामाचा, नरेंद्र नामाचा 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 गजर, नरेंद्र नामाचा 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 गजर, करूया गजर गजर गुरु नामाचा, करूया गजर गजर गुरु नामाचा.
धर्म की अधर्म का सभी प्राणियों में गो हत्या विश्व का सत्य की सभी हिंदुओं में हिंदू धर्म हिंदू धर्म हिंदू धर्म जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
जय हो, नाश हो, सद्भावना हो, बंद करो, कल्याण हो, जय हो, एकता हो, खतरे में है, खतरे में है, खतरे में है. जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम.
हिंदू धर्म, हिंदू धर्म खतरे में का? काय झालं असं?
काय झालं? अरे आपणच आपली हिंदू धर्म संस्कृती आणि परंपरा विसरत चाललोय आणि ती पाश्चिमात्य संस्कृती आपण अवतरणात आणतोय आणि तुम्हाला विचारतोय काय झालं?
आधी वाढदिवस हे घरच्या लक्ष्मीच्या औक्षणाने व्हायचे आणि आता हे मोठे मोठे केक, ह्या ह्यांच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या.
आधी शास्त्रीय संगीत, भरतनाट्यम असे नृत्य आणि संगीत व्हायचे आणि आता रॉक आणि हिपहॉप. शे.
याआधी सहकुटुंब सहपरिवार एकत्र राहत होते आणि आता एक नवीन आश्रम आलाय म्हणे, वृद्धाश्रम म्हणून.
अहो एवढंच काय, आपल्या आवडतं वडापावचं बर्गर झालं आणि आपल्या भगिनींच्या कुंकवाची टिकली कधी झाली हे तुम्हाला तरी कळलं का हो मंडळी?
एवढं सगळं असताना देखील तू आश्चर्यचकित होतोयस हिंदू धर्म खतरे में ऐकून.
बरोबर म्हणालास मित्रा. मग आता आपण आपल्या धर्माचं रक्षण करायचं तरी कसं?
हा, आलास ना मूळ मुद्द्यावरती. काय तर मग मंडळी, कसं काय करायचं हो आपल्या धर्माचं रक्षण? चला तर मग पाहूयात.
करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, धर्माचं रक्षण करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, धर्माचं रक्षण करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, धर्माचं रक्षण करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, करायचं तरी कसं, धर्माचं रक्षण करायचं तरी कसं.
चला तर मग पाहूयात.
कटिबद्ध आहोत आम्ही धर्मरक्षणासाठी, भेद काढूया जातीचे
हिंदू एकतेसाठी. कटिबद्ध आहोत आम्ही धर्मरक्षणासाठी, भेद काढूया जातीचे हिंदू एकतेसाठी.
हिंदू धर्म संस्कृती टिकवायची असेल तर आपल्या जगद्गुरू माऊलींचे विचार धर्मक्षेत्र ऑडिओ बुकच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचायलाच हवेत, कारण याच माध्यमातून आपल्या गुरु माऊली धर्मसंवर्धनासाठीचा अध्यात्म, धर्म आणि संस्कृती यांची योग्य सांगड घालून उत्तम प्रकारे जीवन कसे जगावे हे शिकवतात. ते नेहमी म्हणतात, डोळे विज्ञानवादी, बुद्धी व्यवहारवादी आणि मन अध्यात्मवादी असू द्या. बघायचंय कसं? चला तर मग.
चला तर माझी साधनेची वेळ झाली.
अरे भाई
काय भाई, काय म्हणतो?
काय मग जायचं ना गोव्याला?
अरे तू विचार करत बस रे, माझी तर बॅग पण पॅक आहे.
अरे आपलं चौघांचं हॉटेल पण मी बुक केलंय.
अरे पण आपला चौथा मित्र आहे कुठे?
अरे तो असेल रे घरी. चल.
चला तर मग जाऊया त्याच्या घरी.
अरे यार मी चाललो रे,
थांब रे, थांब रे, थांब
ए, भाई, भाई, थांब, थांब, अरे थांब,
मी चाललो.
थांब थांब रे, थांब रे, थांब रे.
अरे थांब रे. अरे काय यार, याचं नेहमीच आहे रे.
बघ ना, आता ठरलं ना आपल्याला गोव्याला जायचं.
अरे सगळी आपली प्लॅनिंग पण झालंय.
अरे मी तर गोव्याला मस्त की बुलेट चालवणार आहे. व्रुम व्रुम.
मी तर मस्त समुद्राच्या पाण्यामध्ये पोहणार आहे.
अरे माझं तर ठरलंय, असा डान्स करणार आहे, तू बघत राहशील.
अरे काय तो समुद्र,
काय तो हॉटेल.
सगळं कसं एकदम झक्कास.
अरे पण आता बघ, आता ठरलं ना आपल्या गोव्याला जायचं, एवढं बोलून सुद्धा तो ऐकत नाहीये.
अरे एवढं बोलून सुद्धा याच्या डोक्यावर काही परिणामच नाही पडत.
अहो, तो गुरुमाऊलींसोबत एकरूप झाला आहे. धर्मक्षेत्र ऑडिओ बुक मधून मंत्र जपद्वारे मन एकाग्र करण्याचा उत्तम मार्ग आहे. जगद्गुरुश्रींच्या अमृतमय वाणीतून मंत्राचा जागर होत आहे. हा मंत्र प्रत्यक्ष जगद्गुरु माऊली आपल्याला सांगतात व आपण त्यांच्या पाठीमागून म्हणायचा असतो, ज्यामुळे आपल्याला कीर्तन, श्रवण व नामस्मरण भक्तीचा परमानंद मिळतो. काय मग मंडळी, तुम्ही सुद्धा धर्मक्षेत्र ऑडिओ बुक मधून दररोज साधना करून मन एकाग्र करण्याचा व्यायाम करणार ना?
काय ग, झाली का माझी पूजेची तयारी?
अहो, सर्व तयारी करून ठेवली आहे.
हा आलोच मग.
श्री गुरुदेव. आपण देवाच्या पूजनाला आता सुरुवात करत आहोत.
आले ह्यांचे गुरुजी आले.
Bye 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 bye. यांची आपली रोजच पूजा. कसं बरं जमतं यांना रोजच पूजा अर्चा करायला?
ह्यांना कंटाळा तरी कसा येत नाही?
दररोज बरे गुरुजी येतात यांच्या घरी.
आणि दररोज गुरुजींना गुरुदक्षिणा द्यायला बरे जमते ह्यांना.
ताई या ना तुम्ही, तुम्ही ऐका. आमच्या गुरुमाऊलींच्या धर्मक्षेत्र मासिकामधील श्रींची पूजा आहे ही. ही श्रींची पूजा दररोज केली तर भगवंत सदा सर्व काळ आपला होऊन राहतो. या श्रींच्या पूजेत आपल्या इष्टदैवता म्हणजेच आपल्या सद्गुरूंची, कुलदैवतांची आणि ग्रामदैवतांची किंवा आपल्या आवडत्या उपसदेवतांची पूजा करू शकतो. आणि हो, ही पूजा फक्त पंधरा मिनिटात संपन्न होते. अहो मंडळी, तुम्ही दिवसाची पवित्र सुरुवात धर्मक्षेत्र मासिकातील श्रींच्या पूजेने करणार ना?
अहो मंडळी, एवढंच नव्हे तर आध्यात्मिक शाळेमध्ये विचारले जाणारे काही ठराविक प्रश्न देखील धर्मक्षेत्र ऑडिओ बुकच्या माध्यमातून आपण केव्हाही ऐकू शकतो. जसं की स्वैरसूतक असताना किंवा घरातील मासिक धर्म असताना साधना करावी तर कशी करावी, तसेच आपली अनुग्रहाची माळ तुटली तर ती अशुभ मानावी का, यासारख्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळतात.
आणि यातच ज्ञानरूपी अंजन भरणारी अनोखी प्रश्नमंजुषा असते, ज्यात धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक, पौराणिक, वैज्ञानिक, क्रीडाविश्व, गणित, सामाजिक अशा विविध विषयांवर प्रश्न विचारले जातात.
तसेच या ऑडिओबुकमध्ये परमश्रद्धेय जगद्गुरु श्रींचे व परमपूज्य कानिफनाथ महाराज श्रींच्या हस्तलिखित वेगवेगळ्या विषयांवर आध्यात्मिक, सांस्कृतिक, धार्मिक लेख आणि जगद्गुरु श्रींचे अमृतमय प्रवचन देखील ऐकायला मिळते.
ताई, खूप छान आहे हे. एका धर्मक्षेत्र मासिकामध्ये वर्षभराचा खजिना. मलाही हे धर्मक्षेत्र मासिक माझ्या मोबाईलमध्ये चालू करून मिळेल का?
हो हो, आजच मी धर्मक्षेत्र मासिक तुमच्या मोबाईलवर चालू करून देते.
काय मग मंडळी, तुम्ही ऐकताय ना हे धर्मक्षेत्र मासिक? पाहिलं ना धर्माचं रक्षण कसं करायचं आहे ते? हेच धर्मक्षेत्र मासिक तुम्ही स्वतःसाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोहोचवलं तर हे सगळ्यात मोठं ईश्वर कार्य घडेल. धर्मो रक्षिती रक्षितः. जर आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म नक्कीच आपलं रक्षण करेल.
श्री गुरुदेव.